धन शिंदेज नॉलेज ब्रिज या YouTube चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे ओके okay, आवाज क्लियर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा ओके okay, आवाज क्लिअर येत असेल तरी अस म्हणा जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा शिष्यवृत्ती मंथन बी टी एस एमटीएस इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आज आपण पाहणार आहोत उतारा क्रमांक एकशे पंचेचाळीस आणि एकशे शेहेचाळीस असे दोन उतारे पाहणार आहोत ओके राधिका यस म्हणत आहे चला आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा थोडस आज वेगळ्या पद्धतीने आपण उतारा देत आहोत जो बॅकग्राऊंड कलर आहे तो ब्लॅक दिसणार आहे ओके पंकजा थँक्यू सोमवंशी ओके चला थँक्यू बेटा विद्यार्थी मित्रांनो चला थोडस मोठं करतो ओके okay. वैभवी नेहारे काय म्हणत आहे आवाज क्लिअर येत नाही असं म्हणत आहे yes, येस चला समीधा हो येस म्हणत आहे जाधव येस म्हणत आहे विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ क्लिअर दिसण्यासाठी व्हिडिओची क्वालिटी वाढवा क्वालिटी वाढवण्यासाठी उजव्या कोपऱ्यामध्ये वरती डॉट किंवा एक सेटिंगचं चक्र ओके okay, अगदी क्लिअर दिसत आहे ना चला तो विद्यार्थ तर विद्यार्थी मित्रांनो मागील दोन तीन दिवसापासून आपण लाईव्ह घेतला नाही काही रेकॉर्डेड क्लास आपण पाठवला होता तब्येत खूपच चांगली होती त्यामुळे थोड दोन तीन दिवस आपण टेस्ट सुद्धा नवीन दिली नाही मागच्या काही टेस्ट होत्या त्या आपण दिल्या होत्या विद्यार्थी मित्रांनो आज आपण नवीन टेस्ट सुद्धा देणार आहोत आणि आज नवीन उतारे सुद्धा आपण या ठिकाणी घेणार आहोत उतारा क्रमांक एकशे पंचेचाळीस नेहमीप्रमाणेपूर्वी खालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया आहोत आपण विद्यार्थी प्रश्न पहिला आहे आपला आहार कसा असावा पर्याय ए गोडधोड युक्त बी चमचमीत सी झणझणीत आणि डी षडरसांनी परिपूर्ण पुढचा प्रश्न तुमच्या समोर कोणत्या गोष्टी आहारात चा अधीन आहेत पहा यावर यावर आधार डाएट आहार आधारित एक उतारा यापूर्वी झालेला होता परंतु हा थोडासा वेगळा आहे कोणत्या गोष्टी आहाराच्या अधीन अधीन आहेत आता अधीन आहेत आता वगैरे आपण उतारा वाचल्यानंतर तुम्हाला मी त्याचं स्पष्टीकरण सांगणार आहे पर्याय ए शरीराचे पोषण बी शरीर रोगग्रस्त करणे सी फक्त पर्याय ए आणि डी पर्याय ए व बी प्रश्न क्रमांक तीन तुमच्या समोर आपल्या पूर्वजांनी आहाराचा संबंध कोणत्या गोष्टीशी सांगितला आहे थोडस सा प्रश्न मोठा आहे पर्याय शरीर मन आणि चित्तवृत्ती बी स्वभाव शरीर व प्रेम सी चित्तवृत्ती स्वभाव आणि वाढ डी मन वाढ आणि बुद्धी पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुमच्या समोर खालीलपैकी कोणती विशेषणे आपल्या देशाच्या खाद्य संस्कृतीसाठी वापरलेली आहेत पर्याय ए योग्य व संतुलित परिपूर्ण व पोषक सी योग्य व वैज्ञानिक डी परिपूर्ण प्राचीन व वैज्ञानिक आपल्याला उतारा वाचल्यानंतर या प्रश्नाची उत्तरे शोधायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो या उतारातील शेवटचा प्रश्न आणि अत्यंत महत्वाचा प्रश्न वरील उतारास कोणते शीर्षक योग्य ठरेल पर्याय ए भारतीय खाद्य संस्कृती बी भारतीय रूढी परंपरा सी वैज्ञानिक भारत आणि डी भारतीय समाज व्यवस्था विद्यार्थी मित्रांनो आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपण उतारा काळजीपूर्वक वाचूया हा उतारा क्रमांक एकशे पंचेचाळीसावा आहे थोडस छोट करतो कारण उतारा मोठा आहे ओके दिसत असेल तुम्हाला क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा बॅकग्राऊंड थोडस ब्लॅक आहे आणि अक्षरे पांढरी आहेत व्हाईट आहेत कधी आपण वाईट बॅकग्राऊंडवर वर वा, पाहिलेलं असल्यामुळं आपल्याला थोडंसं वेगळं वाटत असेल परंतु हे सुद्धा खूप छान दिसत आहे ओके okay, फक्त व्हिडिओची क्वालिटी वाढवा जेणेकरून अक्षर जे आहेत ते ब्लर दिसणार नाहीत विद्यार्थी मित्रांनो आता आपण उतारा वाचूया एक परिपूर्ण वैज्ञानिक आणि प्राचीन खाद्यसंस्कृती असलेला आपला देश पहा परिपूर्ण वैज्ञानिक आणि प्राचीन खाद्यसंस्कृती हे वैशिष्ट्य सांगितलेली आहेत आणि यावर आधारित प्रश्न विचारलेला होता आपला देश हा जगाच्या पाठीवर एकमात्र देश आहे म्हणजे आपला आहार आपला भारताचा आहार हा जगाच्या पाठीवर एकमेव आहे एकमात्र आहे असं म्हटलेलं आहे खाद्यसंस्कृतीच्या बाबतीत आहाराचा आणि शरीराचा आहाराचा आणि मनाचा आहाराचा आणि चित्तवृद्धीचा संबंध असतो हे आपल्या पूर्वजांनी काही हजार वर्षापूर्वी लिहून ठेवले आहे पहा खाद्यसंस्कृतीच्या बाबतीमध्ये आहार आणि आपले शरीर आहार आणि मन आहार आणि चित्तवृत्ती या सर्वांचा संबंध आहे असं हजारो वर्षांनी हजारो वर्षापूर्वी आपल्या पूर्वजांनी लिहून ठेवलेलं आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे थोडस खलद वेगळं करून बघूया ओके तुम्ही खाता त्याप्रमाणे तुमचे व्यक्तिमत्व घडते आपण जे खातो त्याप्रमाणे आपले व्यक्तिमत्व घडतं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे माणसाच्या आहारावर बुद्धिमत्ता त्याचा स्वभाव आणि शारीरिक क्षमता अवलंबून असते माणसाच्या आहारावर काय काय अवलंबून असतं माणसाची बुद्धिमत्ता अवलंबून असते स्वभाव अवलंबून असतो पहा आपण तिखट खाल्लं तर थोडं चिडचिड असतो स्वभाव अशा पद्धतीचे पुढे शरीराचे पोषण किंवा शरीर रोगग्रस्त करणे या दोन्ही गोष्टी आहाराच्या अधीन आहेत पहा शरीराचे पोषण किंवा शरीर रोगग्रस्त करणे या दोन्ही गोष्टी आपल्या आहारावर अवलंबून आहेत आहाराच्या अधीन आहेत म्हणजेच काय हो। लक्षात ठेवा यावर आधारित प्रश्न होता अधीन या शब्दाचा अर्थ मी सांगतोय की आहारावर अवलंबून आहेत आहार जर चांगलं असेल तर शरीराचं पोषण होत आहार जर व्यवस्थित नसेल तर आपला शरीर रोगग्रस्त होऊ शकत समाजातील आहार निरीक्षणाद्वारे महाराष्ट्रीयन आहार सर्वात योग्य व संतुलित आहे हे सिद्ध झाले आहे आपण सांगत नाही तर आपला महाराष्ट्राचा आहार कसा आहे सर्वात योग्य आहे आणि संतुलित आहे हे सिद्ध झालेले आहे ऋतू हवामान आणि सणावाराला अनुसरूनच येथील लोकांच्या खाण्यापिण्याच्या सवयी आहेत किंवा होत्या वेगवेगळ्या रूढी परंपरा पूजा पाठ यांना खाण्याचे नियम त्या काळी जोडले गेले म्हणून ते पाळले जात आहेत आपण जस की उपवास करतो उपवास करणे हा एक अं श्रद्धांजली असली तर त्या पाठीमाग वैज्ञानिक कारण आहे हे लक्षात ठेवा पुढे म्हणून ते पाळले जात आहे थोडस ओके पानात पोळी भात पानात याचा का? अर्थ काय आपल्या ताटामध्ये पोळी भात भाजी कोशिंबीर दही व फळे हे सर्व वाढण्याच्या पद्धती मागेही चांगलाच विचार धरलेला आहे म्हणजेच वैज्ञानिक कारण दडलेलं आहे आपल्या शरीराचा विचार केलेला आहे तो म्हणजे गोड तिखट आंबट खारट कडू तुरट अशा षडरसांनी षड शेडर म्हणजे सहा लक्षात ठेवा सहा रस आयुर्वेदामध्ये सांगितलेले सहा रस एक दोन तीन चार पाच सहा गोड तिखट आंबट खारट कडू तुरट वगैरे परिपूर्ण असा आपला आहार असावा म्हणजे आपल्या ताटामध्ये सगळ्या गोष्टी या सर्व लक्षात ठेवा तुमच्यासाठी सुद्धा खूप महत्वाचा विषय आहे तुमच्या ताटामध्ये सुद्धा एवढ्या गोष्टी एवढे रस तुमच्या ताटामध्ये असले पाहिजेत आई वडिलांना तुम्ही हे सांगू शकता त्यामुळे संतुलित भोजनाचा मुलाबाळांनाही फायदा होत असेल ओके बॅलन्स डाएट आता विद्यार्थी मित्रांनो प्रश्नांची उत्तरे आपण पाहणार आहोत आपला आहार कसा असावा पर्याय एक गोडधोड युक्त चमचमीत झणझणीत षड परिपूर्ण प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निवडायचंय ओके प्रश्न क्रमांक उत्तर डी है राधिका डी है प्रणव कदम ओके okay. पंकजा आदित्य समृद्धि रिद्धि पड़घान हर्षल संध्या कुणाल okay. गौरव लव चला अक्षदा विराज रोहित मानसी अजिंक्य शिवप्रसाद शिव शरयूम समिधा वेदांत हिमानी भार्गवी तेजस्त्री कल्याणी स्वराज्ञ चला खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपला आहार कसा असावा गोडधोड असावा का नाही चमचमीत असावा का नाही झणझणीत असावा तर काय असावा षडरसांनी परिपूर्ण असावा म्हणजे सहा रस सहा चवी आपल्या आहारामध्ये असाव्यात असं उत्तर उतार्यात स्पष्ट सांगितलेलं आहे पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडले त्या सर्वांचा अभिनंदन पुढचा प्रश्न तुमच्या समोर okay, प्रश्न क्रमांक दोन कोणत्या गोष्टी आहाराच्या अधीन आहेत पर्याय शरीराचे पोषण बी शरीर रोगग्रस्त करणे सी फक्त पर्याय ए आणि डी पर्याय ए व बी योग्य उत्तर ज्या नवी प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर समर्थ आदित्य पंकजा कुणाल समृद्धी चला राधिका हिमानी शरयू हर्षल मानसी रिद्धी भाग्यश्री हिरकर गौरव प्रणव यादव संध्या वेदांत स्वराज्य प्रेमराज ओके रोहित अनन्या संविधा भार्गवी वेदिका सूरज प्राची बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत अभिलाषा आणि आरोही वेरी गुड बेटा चला आता सगळ्यांचं नाव वगैरे शक्य होत नाही मला परंतु जेवढे शक्य तेवढे घेईन मी कोणत्या गोष्टी आहाराच्या अधीन आहेत म्हणजे आहारावर अवलंबून आहेत शरीराचे पोषण ही गोष्ट अधीन आहे शरीर रोगग्रस्त करणे हे पण गोष्ट आहारावरच अवलंबून आहे म्हणजे पर्याय येईल का हो नाही पर्याय ए व बी दोन्ही आहेत म्हणजेच काय हो लक्षात ठेवा बरेच विद्यार्थी पहिला पर्याय पाहिल्याबरोबर लगेच टिक करतात परंतु तसं टिक करू नका पूर्ण चारही पर्याय वाचा पुढचा प्रश्न तुमच्या समोर आपल्या पूर्वजांनी आहाराचा संबंध कोणत्या गोष्टीशी सांगितला आहे थोडस सा, छोट करतो पर्याय शरीर मन आणि चित्तवृत्ती स्वभाव शरीर व प्रेम सी चित्तवृत्ती स्वभाव आणि वाढ डी मन वाढ आणि बुद्धी योग्य उत्तर निवडायचे गौरव सूरज स्वराज्ञ पर्याय क्रमांक हे म्हणत कुणाल हे म्हणत आहे शिवप्रसाद अजिंक्य मानसी वेदांत रिद्धी रोहित चला दीक्षा कोमल पूजा वेदिका पायल आहेत का चला तन्वी ओके करण कुणाल शुभम चला बरेच विद्यार्थी क्लास करत आहेत परंतु कमेंट करत नाहीत काही विद्यार्थी प्रश्न वहीमध्ये प्रश्न लिहून घेण्यामध्ये अं गुंग आहेत मग्न आहेत चला व्हेरी गुड कोणत्याही पद्धतीने अभ्यास करा परंतु नियमित अभ्यास करा चला या प्रश्नाचं योग्य उत्तर पाहूया आपल्या पूर्वजांनी आहाराचा संबंध कोणत्या गोष्टी सांगितलेला आहे शरीर पर्याय ए पहा शरीर मन आणि चित्तवृत्तीशी सांगितलेलं आहे हे बरोबर आहे परंतु इतर तीन पर्याय बघूया स्वभाव शरीर व प्रेमचा काही संबंध नाही चित्तवृत्ती स्वभाव वाढ काही इथं आहाराचा आहे परंतु उतारात तसं काही सांगितलेलं नाही मन वाढ बुद्धी हे पण उत्तरात सांगितलं नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर खालील पैकी कोणती विशेषणे आपल्या देशाच्या खाद्यसंस्कृतीसाठी वापरलेली आहेत योग्य व संतुलित परिपूर्ण व पोषक योग्य व वैज्ञानिक परिपूर्ण प्राचीन व वैज्ञानिक योग्य उत्तर निवडायचं प्रश्न क्रमांक चारचं उत्तर चलावी ज्या ओके सूरज हर्षल सूरज प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक लिहा जानवी भालेराव ओके हिमानी शरयू गौरव समर्थ प्रेमराज चला काही विद्यार्थी बी आणि डी मध्ये कन्फ्युज आहेत तेजस्वी वेदांत विराज समृद्धी ओके अनन्या हेरकर विद्यार्थी मित्रांनो आपल्या देशाच्या खाद्य संस्कृतीसाठी कोणती विशेषणे वापरलेली आहेत उतार मी पुन्हा एकदा दाखवतो पहा परिपूर्ण वैज्ञानिक आणि प्राचीन असं उतार्यात स्पष्ट आहे तुम्ही काय वाचता काय लक्ष देता माझ्या लक्षात नाही आलं परंतु स्पष्ट उल्लेख असताना तुम्ही प्रश्नांचे उत्तरं चुकत आहात लक्षात ठेवा खालीलपैकी कोणत्या देशाच्या खाद्य सॉरी आपल्या देशाच्या खाद्यसंस्कृतीसाठी वापरलेली विशेषणे कोणती आहेत परिपूर्ण प्राचीन आणि वैज्ञानिक आहे याचा अर्थ पर्याय क्रमांक डी आहे एकानं बी म्हटलं की दुसरे बी म्हणत आहेत विद्यार्थी मित्रांनो काळजीपूर्वक प्रश्न निवडा दुसऱ्यांचं पाहून नको विद्यार्थी मित्रांनो या प्रश्न या उतारातील शेवटचा प्रश्न यानंतर लगेच पुढचा उतार आपण घेणार आहोत वरील उतारास कोणते उतारा शीर्षक योग्य ठरेल पर्याय ए भारतीय खाद्य संस्कृती भारतीय रूढी परंपरा सी वैज्ञानिक भारत आणि डी भारतीय समाज व्यवस्था योग्य उत्तर तुमच्या लक्षात आलं असेल मायाविजे विद्यार्थी उत्तराचा शीर्षकाचा प्रश्न कधीच चुकत नाहीत गौरव ओके अक्षदा हिमानी पंकजा शरयू शेरकर हर्षल व्हेरी गुड कुणाल रिद्धी अजिंक्य जानवी संविधा अभिलाषा आणि आरोही वेदिका अजिंक्य व्हेरी गुड बेटा खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक ए आणि डी मध्ये संदिग्ध आहेत कन्फ्यूज आहेत विद्यार्थी मित्रांनो मी सांगणार आहे योग्य शीर्षक काय असेल या उतारमध्ये भारतीय खाद्य संस्कृतीचं वर्णन केलेलं आहे का हे होऊ शकतं भारतीय रूढी परंपरा सांगितलेलं नाही वैज्ञानिक भारताबद्दल सांगितलेलं नाही समाज व्यवस्था नाही तर योग्य उत्तर काय आहे पर्याय क्रमांक ए भारतीय खाद्य संस्कृती हे या उतार्याला योग्य शीर्षक असणार आहे पर्याय क्रमांक ए हा पर्याय ज्या विद्यार्थ्यांनी निवडला त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो थोडासा आवाज माझा लहान येत असेल तरी समजून घ्या आजही क्लास घेण्याची मानसिकता नव्हती परंतु तुम्ही लेखर वाट पाहता म्हणून आज हा क्लास आपण घेत आहोत चला <coughs> उतारा क्रमांक लगेच पुढचा घेऊया उतारा क्रमांक एकशे शेहेचाळीस नेहमीप्रमाणे उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय काळजीपूर्वक वाचून घेऊया त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया खूप छान उतारा आहे हा सुद्धा काय म्हणतात विद्यार्थी बरेच विद्यार्थी पाच पैकी पाच प्रश्नांची उत्तरे दिली ओके छान अभिनंदन त्यांचं चुकलं त्यांनी दुरुस्त करून घेत चला बेटा प्रश्न पहिला तुमच्या समोर फेरीवाले साधारणतः कोठे आढळतात पर्याय ए गर्दीमध्ये बी ग्रामीण भागात सी शहरी भागात आणि डी शांततेच्या ठिकाणी आता कोठे आढळतात फेरीवाले म्हणजे काय हे सगळं उतारा वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येईल पुढचा प्रश्न तुमच्या समोर फक्त प्रश्न आणि पर्याय आपण अगोदर वाचतो आहोत जेणेकरून उतारा वाचताना या प्रश्नाची उत्तरे आपल्याला चटकन अचूक मिळतील फेरी फिरी ठिकाणी फेरीवाला असं वाचा ओके फेरीवाला वाचा फिरी नाही दुकानातून दुकानदाराहून भिन्न असतो कारण फेरीवाला हा दुकानदारापेक्षा वेगळा असतो असं काय विचा, विचार विचारलेला आहे कारण पर्याय ए तो एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत राहतो म्हणून भी, तो आपला मालक दुकान आपला मालक दुकानात ठेवतो किंवा आपला माल असेल बहुतेक बघूया उतारा वाचल्यानंतर पुन्हा एकदा प्रश्न पर्याय सी तो किंमतीत घासाघीस करतो आणि डी त्याची गिरायके सामान्यत महिला असतात बघूया या प्रश्नाचं उत्तर सुद्धा नंतर प्रश्न पुढचा रस्त्यावरचा फेरीवाला म्हणजे असतो डॅश दै पर्याय ए मोठा व्यापारी बी फिरता विक्रेता सी प्रवासी विक्रेता डी छोटा दुकानदार आणि चौथा प्रश्न डबल झाला का नाही चौथा प्रश्न तुमच्या समोर फेरीवाले आपला माल विक्रीसाठी पुढील पैकी काय करतात पर्याय ए आकर्षक पद्धतीने रस्त्यातून ओरडत जातात बी घंटा वाजवतात सी विचित्र आवाज काढतात आणि डी वरील सर्व पुढचा प्रश्न तुमच्या समोर या उतार्यातील शेवटचा प्रश्न आणि पुन्हा एकदा शीर्षकाचा प्रश्न वरील उतार्यास कोणते शीर्षक योग्य ठरेल पर्याय ए ग्रामीण भागातील फेरीवाले बी शहरी फेरीवाले सी मोठे व्यापारी आणि डी छोटे व्यापारी बघूया विद्यार्थी मित्रांनो आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक समजपूर्वक आकलनपूर्वक आणि मोठ्याने वाचायचा आहे मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा हा उतारा क्रमांक आपला एकशे शेहेचाळीसावा आहे रस्त्यावरचे फेरीवाले हा शहरी जीवनाचा एक सर्वसाधारण घटक आहे म्हणजे शहरी जीवनामध्ये रस्त्यावरचे फेरीवाले जास्त राहतात आपला विक्रीचा माल डोक्यावर घेऊन फिरणारा दुकानदार अथवा किराणा खेळणी आणि दैनंदिन उपयोगाच्या इतर वस्तू विकणारी हातगाडी हातगाडी म्हणजे हाताने ढकलणारी गाडी ज्याला आपण हातगाडा सायकल म्हणतो तो आपला माल विकण्याकरिता रस्तो रस्ती फिरत राहतो फेरीवाला कोण फिरतो फेरीवाला म्हणून त्याला फिरणारा म्हणतो फेरीवाल्याची आपला माल विकण्याची लोहसवाणी असते म्हणजे आपला माल वेगवेगळ्या पद्धतीने ते विकतात वेदिका काय म्हणते सर मी काय सांगते ते ऐका म्हणे तुम्ही माय विजेंचे सर आहात ना मग तुम्ही लाईव्ह क्लास घेता का ओके सध्या लाईव्ह रेकॉर्डेड क्लास आहेत टेस्ट सिरीज चालू आहे बेटा चला पुढे ते काय करतात म्हणजे फेरीवाले आपला माल वाहून नेतात आकर्षक पद्धतीने रस्त्यातून ओरडत जातात काही फेरीवाले घंटा बढवतात तर दुसरे ग्राहकांचे लक्ष वेधून घेण्यासाठी विचित्र आवाज सुद्धा काढतात तुम्हाला माहित असेल वेगवेगळा आवाज आला की आपण जातो तिकडे पुढे भाज्या व फळे विकत घेणाऱ्या गृहिणी आणि आईस्क्रीम मिठाया व खेळणी विकत घेणारी मुले फेरी ही फेरीवाल्यांची गिरायकी असतात फेरीवाले आपल्या मालाची किंमत कधी निश्चित ठरवत नाहीत म्हणून खरेदी करण्यापूर्वी लोक त्यांच्याशी घासाघीस करतात पहा दुकानात आपण एखाद्या माला मालाची किंमत कमी जास्त करत नाही परंतु फेरीवाल्यासोबत लासागीच करतो म्हणजे मालाची किंमत कमी जास्त करतो ओके चला प्रश्न पहिला फेरीवाले साधारणतः कोठे आढळतात पर्याय गर्दीमध्ये ग्रामीण भागात शहरी भागात शांततेच्या ठिकाणी योग्य उत्तर निवडायचे जानवी पोळे समृद्धी ओके पार्थ प्रणव जानवी भालेराव, चला वेरी गुड युवराज संध्या, वेदिका रिद्धी भगत गौरव स्वराज्ञ अक्षदा पंकजा घुले रोहित प्राची आदित्य अभिलाषा आणि आरोही वेदिका विराज भार्गवी यशस्वी पार्थ चला वेरी गुड नावले चला शरयू नाव मी जेव्हा नाव वाचत असतो नाव घेत असतो प्रत्येकाचे त्या वेळामध्ये तुम्ही वहीमध्ये प्रश्न आणि पर्याय लिहून घेत चला बेटा चला फेरीवाले साधारणतः कोठे आढळतात गर्दीमध्ये ग्रामीण भागात आता असतीलही परंतु आपल्याला उतारात सांगितलं नाही आपलं ज्ञान आपण पादळायचं नाही उतारात काय सांगितलेलं आहे हे महत्वाचं असतं शहरी भागात असतात का हो शांततेच्या ठिकाणी नाही पर्याय क्रमांक सी हे उत्तर सर्वांचं बरोबर आहे सर्वांचं अभिनंदन प्रश्न क्रमांक दोन तुमच्या समोर फेरीवाला झालेला आहे फेरीवाला असवाचा फेरीवाला दुकानदाराहून भिन्न असतो कारण दुकानदारापेक्षा वेगळा का असतो कारण तो एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत राहतो तो आपला मालक दुकानात ठेवतो माल असवाचा मालक नाही तो किमतीत घासाघीस करतो फेरीवाला करतो का त्याची गिराई काही सामान्यत महिला असतात पहा वेगळं काय आहे तो भिन्न का असतो दुकानदारा पेक्षा लक्षा पंकजा भार्गवी ये मनता है शिवप्रसाद फड पार्थ मानसी बरच विद्यार्थी सी मे उत्तर देता है स्वराज ने ये मनता है गौरव ये मनता है आदित्य ये मनता है शरयू ये मनता है युवराज ओके कई विद्यार्थी ए आई सीडी डी मध्य विद्यार्थी कन्फ्यूज है मैं योग्य उत्तर स्पष्टीकरण संगत सा फेरीवाला दुकानदार आहून म्हणजे दुकानदारापेक्षा वेगळा का असतो दुकानदार फिरतो का नाही तर फेरीवाला ना फिरत राहतो एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत असतो हा पर्याय होऊ शकतो परंतु इतर पर्याय पहा तो आपला माल दुकानात ठेवतो का नाही म्हणून भिन्न आहे का नाही तो कम तो किमतीत घासागीस करतो का गिराई घासागीस करतात फेरीवाला नाही त्याची गिराई काही सामान्यतः महिला असतात का सगळेच असतात परंतु म्हणून तो दुकानदार वेगळा आहे का तो नाही दुकानदाराची पण गिराहिक महिला असतातच फेरीवाल्याची पण गिराहक महिला आहेत परंतु वेगळा भिन्न का असतो कारण तो एका ठिकाणाहून दुसरीकडे फिरत राहतो म्हणून पर्याय क्रमांक ए हे उत्तर बरोबर आहे पुढचा प्रश्न तुमच्या समोर रस्त्यावरचा फेरीवाला म्हणजे असतो डॅडॅश पर्याय ए मोठा व्यापारी बी फिरता विक्रेता सी प्रवासी विक्रेता आणि डी छोटा दुकानदार योग्य उत्तर निवडायचे ज्या नवी पोळे प्रश्न क्रमांक चं उत्तर ओके तेजश्री भगत समृद्धी भार्गवी गौरव वेदांत कल्याणी हिमानी आदित्य यशस्वी प्रणव पंकजा रोहित पार्थ शरयू स्वराज्ञ गौरव रिद्धी समिधा आर्यन शिवप्रसाद विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर आपण लगेच पाहूया रस्त्यावरचा फेरीवाला म्हणजे असतो मोठा व्यापारी असतो का हुँ? नाही फिरता विक्रेता म्हणजे फेरीवाला होय प्रवासी विक्रेता नसतो छोटा दुकानदार असतो परंतु दुकान नसतं त्याचं आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन अभिलाषा आरोही तेजस्वी गौरव पांडुळे नावली चला प्रश्न पुढचा तुमच्या समोर विद्यार्थी मित्रांनो फेरीवाले आपला माल विक्रीसाठी पुढील काय करतात काय करतात पर्याय ए आकर्षक पद्धतीने रस्त्यातून ओरडत जातात बी घंटा बडवतात सी विचित्र आवाज काढतात आणि डी वरील सर्व जानवी पोळे पर्याय क्रमांक डी म्हणत वेदांत डी म्हणत आहे वेद डी कल्याणी भगत चला युवराज अजिंक्य संध्या अक्षदा प्रेमराज जानवी भालेराव गौरव चला बरेच विद्यार्थी पर्याय म्हणत आहेत योग्य उत्तर मी स्पष्टीकरणासह सांगतो फेरीवाले आपला माल विक्रीसाठी पुढील पैकी काय करतात आकर्षक पद्धतीने रस्त्यातून ओरडत जातात का उत्तरात सांगितलेला आहे घंटा बडवतात का होय आईस्क्रीमवाले पहा घंटी वाजवत वाजत गेले की कुल्फीवाले आईस्क्रीमवाले आपण पटकन पळत जातो विचित्र आवाज काढतात होय वेगळा आवाज विचित्र आवाज काढला की आपण जातो रस्त्यावर वरील सर्व म्हणजेच काय हो तिन्ही पर्याय बरोबर आहे त्याचा अर्थ वरील सर्व पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे पुढचा प्रश्न या उतारातील शेवटचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो तुम्ही खूप छान अभ्यास करत आहात नियमित अभ्यास करणं खूप महत्वाचं असतं नियमित टेस्ट सोडवा आज एक नवीन टेस्ट एकशे सहा क्रमांकाची टेस्ट मी पाठवणार आहे आ, मागे विभाज्य त्याच्या कसो काही कसोट्या गणिताच्या आपण घेतलेल्या आहेत त्या तुम्ही पाहिल्या नसतील खूप अगदी दोन तीन में दे में ते तीन मिनिटाचा व्हिडिओ तो सुद्धा सुद्धा या डिस्क्रिप्शन मी देईन ते पहा चला प्रश्न पाचवा वरील उतार्यास कोणते शीर्षक योग्य ठरेल चला गौरव समृद्धी वेदिका काय म्हणताय तुम्ही खूप छान शिकवता धन्यवाद अक्षदा संध्या जानवी तेजश्री पंकजा रिद्धी पार्थ चला विद्यार्थी मित्रांनो अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये आपण शिकवण्याचा प्रयत्न करत आहोत जेणेकरून कारण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील विद्यार्थी आहेत आपल्याकडे प्रत्येकांची भाषा बोली भाषा तुमची भाषा वेगळी आहे प्रत्येकाला समजेल अशा भाषेमध्ये मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे चला योग्य शीर्षक काय आहे ग्रामीण भागातील फेरीवाले ग्रामीण भागामध्ये आता येत आहेत फेरीवाले परंतु नाही शहरी फेरीवाले हे होऊ शकत मोठे व्यापारी नाही छोटे व्यापारी नाही तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन चला सिरसाट थँक्यू जानवी ओके काही म्हणत आहे गोगाव कर बेटा एवढं इमोजी टाकण्याची गरज नाही दहा पैकी दहा प्रश्नांची उत्तरे बरोबर आली तर सर्वांचं अभिनंदन त्यांचे अभिनंदन कारण तुम्ही प्रयत्न करत आहात प्रामाणिकपणे उत्तरे निवडत आहात विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ हा उतारा माझ्या शिकवण तुम्हाला आवडत असेल लाईक करत चला मोफत आहे त्यामुळे सर्वांना शेअर करत चला आपली लिंक शेअर करा किंवा ग्रुपची लिंक शेअर करा नवीन असाल तर सबस्क्राईब करत चला ओके बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून ज्या आपण ट्रिक्सचे व्हिडिओज देत आहोत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल लाईव्ह क्लासची नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल त्यामुळे बेल आयकॉनला प्रेस करत चला विद्यार्थी मित्रांनो आता आपण थांबणार आहोत गुड बाय हॅव नाईस डे